नमस्कार मंडळी, सुप्रभात. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजचा व्लॉग्स एवढा काही विशेष नाही, पण तरीसुद्धा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण तुम्ही माझ्या पाठीमागे बॅकग्राऊंडला बघू शकता भला मोठा डोंगर आणि याच डोंगरात आज आपण भटकंती करणार आहोत. भटकंती म्हणजे रानभाजी शोधणार आहोत. सो या सीझनला रानभाजी कोणती असेल तर ते शेवले. तर शेवले आज आपण शोधायला जाणार आहोत. त्याचबरोबर काही रानमेवा मिळेल का खायला, करंद, जांभळं, आंबे जे काय भेटेल ते खाऊ आणि सोबत घेऊन येऊ. तर आता दोन चार दिवस झाले रोजचा थोडा थोडा पाऊस पडतोय, तर शेवले बऱ्यापैकी निघले असतील. तर चला जाऊन बघूया शेवले निघल्यात की नाही निघल्यात, भेटतात की नाही ते. चला. कोंबडा का कोंबडी, आठवतात का लहानपणीचे दिवस? पायात शिरपल घातले, बूट मुद्दाम घातले नाही, बूट पायाला लागतात म्हणून घातले नाही, आणि ट्रॅक घातलंय. तर सकाळी सकाळी चढायला लागलोय मी आणि खूप दम लागतोय. सकाळी सकाळी घाम फुटलाय, तरीसुद्धा मनात एक जिद्द ठेवून जाणारच. कुठलंही काम आधी मनात जिंकायचं असतंय, मग ते कृतीमध्ये आपोआप उतरतंय. सो कधी हिंमत हारू नका. सूर्यदेवता पण थोडासा वर आलाय. थोडंसं धुकं आहे म्हणून व्यवस्थित दिसत नाही, ढगाळ वातावरण आहे. अर्धा एक तास चालून आलोय आता, थोडंसं बसावं लागेल कुठेतरी आणि मग पुढे जावं लागणार.
सोबत पिसवा घेतलाय मोठा, हा अर्धा तरी झाला पाहिजे. आणि एक छोटीशी पाण्याची बॉटल घेतली. चला, थोडासा दम लागलाय. एक अर्धा तास एक तासाचं अंतर कापून आलोय. दोन आंबे भेटले, ते खाऊन घेऊ आधी आणि मग पुढे जाऊ. मी एकटाच आलोय. बायको असती तर बायकोला बरोबर घेऊन आलो असतो, पण अजून लग्न झालं नाही. वय आता फोर्टी प्लसच्या वर आहे, पण अजून लग्न झालं नाही. याचं कारण मी तुम्हाला कधीतरी सांगतो. भरपूर आंबे भेटतात इकडे. करवंद जांभळं सुद्धा खूप झालेलं आहेत. सो इथून पुढे आपला प्रवास आता डोंगराचाच पूर्ण असेल, चढावाचा असणार. इकडनं आता आपण सुरुवात करूया शेवली शोधायला. थोडीफार भेटायला पाहिजेत, आलोय तर. हे बघा मंडळी, आपल्याला शेवला भेटलेला आहे. एक, दोन, तीन आणि हा चौथा, एकत्रित तीन शेवले आहेत. हे बघा, आता ह्याचा इकडे जमिनीमध्ये कांद असतो, आपल्याला इकडनं काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे शेवले आहेत, एकत्र चार शेवले भेटलेत. सो आता पुढे आपल्याला भेटणार, पुढे निघले असतील तर. आता माझ्या मागून गावची बरीचशी माणसं आलेली आहेत, कारण आवाज येतोय मला. आता ही माणसं पूर्ण जंगलात शेवले शोधणार आणि मग ते गोळा करणार आणि भिवंडी, ठाणा या ठिकाणी विकायला घेऊन जाणार. आम्ही सुद्धा तेच करतोय. तर आपण पुढे जाऊन पूर्ण जागा कव्हर करू, नाहीतर जागा फिरायला मिळणार नाही. सो चला पटापट जाऊ आणि शेवले शोधू. एक मित्र भेटलाय, हा बघा इथे बसलाय.
कोणाबरोबर आलाय काय माहिती नाही, कोण दिसत तर नाही इकडे. चल ये माझ्याबरोबर, ये ये ये. चल आपण दोघे सोबत फिरू चल. हा बघा आलूचा झाड आणि बघा आलू किती वाजलेत ते. गोल गोल आकाराचे तुम्हाला दिसत असतील, पण अजून कच्चे आहेत. दहा दिवसांनी मस्त पिकतील. एक छोटासा भेटलाय मला. हा बघा आलू, आपण खाऊन बघू कशी टेस्ट लागते ती. थोडासा आंबाट लागतो पण मस्त आहे. अजून भेटले असते तर बरं झाले असतं. आहेत तर भरपूर, पण अजून पिकायचे आहेत. चांगली टेस्ट आहे. शेवळे शोधता शोधता कुठे येऊन पोहोचलो बघा, डोंगराच्या धारेवर आलोय. याहू! समोर बघा, खाली पाचशे फूट खोल दरी आहे. खाली बघा, समोर तामणदुर्ग किल्ला. ह्याचा व्लॉग्स मी ऑगस्ट महिन्यात बनवणार. मित्रांनो, अर्धी पिशवी शेवले मिळालेले आहेत. आणि जाता जाता तुम्हाला एक ॲडवाईस देतो. संध्याकाळी घरी जाताना स्टेशनच्या बाजूला किंवा ब्रिजच्या बाजूला आजीबाई रानमेवा घेऊन बसलेल्या तुम्हाला दिसतील तर तिच्याकडे आवर्जून जा आणि एक वाटा करवंद किंवा शेवले घ्या. कारण हा रानमेवा जमा करण्यासाठी उन्हाची तिरीप अंगावर घ्यावी लागते. काटेरी झुडपातून अंग सोलटून निघतंय. प्रचंड अशी पायपीट करावी लागते, तेव्हा कुठे हा मिळतो रानमेवा. तर तुम्ही स्टॉलवर कुरकुऱ्याचं पाकिट घेण्याऐवजी एक वाटा करवंद किंवा शेवले घ्या, कारण हे शेवळे शरीरासाठी औषधी आहेत, आपल्या रक्तपेशी वाढवते त्याची भाजी कशी बनवतात हे मी पुढे तुम्हाला सांगतो. हाय मंडळी, दुपार झाले, आता एक वाजलाय. भरपूर फिरलो. हे बघा, एवढे शेवले भेटलेत, तरी बऱ्यापैकी भेटली. पाणी पण संपलंय आता, म्हणून घरी जातोय आता. आता भाजी कशी करायची हे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. हे बघा, हे बघा, हे शेवलं आहे. सुरुवातीला हे कवर तुम्ही काढून घ्या. हे बघा, हे कवर आहे, हे पूर्ण काढून घ्या. नंतर मग ह्याचे छोटे छोटे तुकडे करा, लहान लहान. आपण पालेभाजी बनवतो तसेच सेम बनवायचे आहे. याच्यामध्ये खरं तर बोंडारा नाही तर काकडा टाकायचा असतो, पण ते तुम्हाला भेटणार नाही, म्हणून तुम्ही या भाजीमध्ये चिंचेचं पाणी करून टाका. आणि भाजी तयार झाल्यानंतर जवळजवळ एक ते दीड तास थंड करा. म्हणजे भाजी पूर्ण थंड करूनच खा. गरमागरम जर भाजी तुम्ही खाल तर घशाला थोडीशी खाज येईल, म्हणून भाजी कंपल्सरी थंड करून दीड तासांनी नंतर खा, तेव्हा ती व्यवस्थित लागेल. तर ही होती शेवळी भाजी. व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्स करून तुम्ही नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.